नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्याच्या मंत्रिमंडळातील सामाजिक न्याय विभागाचे मंत्री जे आहेत ना, संजय शिरसाट, हे अतिशय संतापलेले आहेत. कारण त्यांना कसलीही कल्पना नाही. लाडक्या बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता थकीत होता, पैसे दिले गेले नाहीत, म्हणून दोन मे रोजी अचानकपणे सामाजिक न्याय विभागाच्या खात्यातून चारशे दहा कोटी आणि आदिवासी विभागाच्या खात्यातून तीनशे पंचवीस कोटी रुपये वर्ग करण्यात आले. कशासाठी? तर लाडक्या बहिणीचे पैसे द्यायचे राहिलेत म्हणून. जेव्हा हे शिरसाटांना कळलं तेव्हा ते म्हणाले की जर तुम्हाला या पद्धतीनं काम करायचं असेल तर विभाग बंद करा ना. आणि त्याच्यावरती त्यांची प्रतिक्रिया अशी होती की खरं म्हणजे अजितदादाच्या कारभाराला कंटाळूनच आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलो आणि आता पुन्हा हे बोकांडी बसलेले आहेत. त्यांनी राग सगळा अजितदादावरती व्यक्त केला आहे. पण अजितदादांना जेव्हा प्रतिक्रिया व्यक्त केली, विचारली, तेव्हा ते असं म्हणाले की यावरती मुख्यमंत्री काय तो निर्णय घेतील आणि अधिक स्पष्टपणे भाष्य करणं त्यांनी म्हणजे नाकारलं. बघा, मुद्दा असा आहे की जेव्हा असे निर्णय घेतले जातात तेव्हा ते निर्णय मुख्यमंत्र्याच्या संमतीनेच घेतले जातात. परस्पर काही अजितदादा असा निर्णय घेणार नाहीत. आता वास्तविक मुख्यमंत्री, अजितदादा आणि एकनाथ शिंदे या तिघांमध्ये चर्चा करून हा निर्णय झाला असेल. मग एकनाथ शिंदेंचं काम आहे ते संजय शिरसाटांना सांगणं की असं असं आहे, अडचण आहे, घेतले जातात. आता बघा, कोणाच्याही घरामध्ये समजा पैशाची अडचण असेल तर काय केलं जातं? समजा कोणाच्या तरी कपाटात पैसे आहेत, मग समजा बायकोच्या कपाटात आहेत, अजून मुलाच्या कपाटात आहेत, तातडीची गरज म्हणून ते पैसे घेतले जातात. पण संकेत असे आहेत की कपाटातले घेतलेले पैसे किंवा खिशातले घेतलेले पैसे सांगितले तर गेले पाहिजेत. जेव्हा खिसा बघायला गेला तेव्हा कळलं त्याला की आपल्या खिशात पैसेच नाहीत, किंवा बँकेच्या खात्यातून वर्ग करायचे आहेत, संमती तर लागते, विचारावं तर लागतं. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री निर्णय घेऊ शकतात. काय झालंय की कशात काय आणि फाटक्यात पाय अशी अवस्था झाली आहे. लाडक्या बहीण योजनेची घोषणा केली, निवडणुकीत त्याच्यावर निवडणूक जिंकली, पण आपल्याकडे एक म्हण आहे, बोल बोलता गोड वाटे आणि करणी करता डॅश डॅश कापे.
आता झाले कसं की एकदा घोषणा, बरं आता हे पंधराशे कोटी रुपये द्यायचे तर अडचण आहे, आणि घोषणा झाली एकवीसशे, आमचं सरकार आल्यावर आम्ही एकवीसशे देऊ, आता एकवीसशे कसे देणार हा एक विषय आहे. पुन्हा कर्जमाफीची घोषणा करून ठेवली आहे, कदाचित पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आम्हाला निवडून द्या आम्ही ते करू वगैरे म्हणतील किंवा त्यावेळेला निर्णय करतील, माहिती नाही. राजकारण हे असंच होत असतं, पण त्यातनं हा जो त्रास होतोय आणि त्या त्या खात्याचे मंत्री मग अडचण असल्यामुळे असे विधानं करतात, त्यातनं सरकारमध्ये समतोल नाही, सामंजस्य नाही ही भावना पसरायला लागते. मंत्र्यांमधली नाराजी असते आणि ही नाराजी पुन्हा जनतेपर्यंत पोचत असते. मुळात या सगळ्या ह्याच्यातलं हा जो काही असंतोष आहे ना, तो तुम्ही मंत्रिपदाच्या खा एकूण तिथंच ठेवा. तो जर असा असंतोष बाहेर यायला लागला, ती खदखद जर बाहेर यायला लागली, मग सरकार अजून वर्षही व्हायचं आहे, आणखीन चार वर्ष काढायचे आहेत, हे कसे काढणार, आपापसामधला ताळमेळ कसा ठेवणार, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि प्रत्येकाला आपापल्या खात्याचे पैसे आपल्याकडे राहावेत, त्याच्या विकासाच्या योजनाला ते पैसे मिळावेत असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि संजय शिरसाटांनी जर अशी प्रतिक्रिया दिली असेल तर त्यांना दूषण ठेवण्यात काही अर्थ नाही, कारण स्वाभाविकपणे त्यांच्या खात्यातले पैसे वर्ग झाले आणि त्यांनाच माहिती नाही, तर ती एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे. पण अशा उत्स्फूर्त प्रतिक्रिया अनेक मंत्र्यांना द्याव्या लागतील अशी स्थिती येणार नाही. राज्यातल्या तिजोरीमध्ये समजा अडचण असेल, पैसे नसतील, तर तुम्ही तुमच्या तुमच्या लेवलवरती ह्या गोष्टी करा. ती सगळी चर्चा जर खाली यायला लागली तर मात्र प्रश्न अधिक गंभीर होत राहतील. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.